अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आता आपला चातुर्मास चालू झालेला आहे. चातुर्मास म्हणजे काय ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण बऱ्याचशा गोष्टी ज्या असतात, आता तुम्ही माझा व्हिडिओ जेव्हा पण बघणार आहे त्या दिवसापासून अगदी तुम्ही हे जे मी सेवा बोलणार आहे चातुर्मासच्या, त्या सेवा करू शकतात. या चातुर्मासमध्ये आपण कुठल्याही सेवा ज्या करत असो त्याचं फळ हे अगणित असतं. म्हणून तुम्हाला सांगेल की ज्या काही मी सेवा सांगणार आहेत, अगदी ज्या दिवसापासून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्या दिवसापासून सुरुवात करू शकतात. आणि 4 महिने चातुर्मासमध्ये आपल्याला जेवढ्या जास्ती सेवा करता येतील तेवढ्या छोट्या छोट्या अगदी सेवा आहेत त्या नित्यनियमाने आपल्या आयुष्यात करायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते वळण लागत असतं आणि चांगल्या गोष्टी आपण शिकत असतो. 4 महिने बघा आपल्याला वळण लागण्यासाठी 21 दिवस खूप असतात. बरेच ठिकाणी आपण बघा बोलले जातात की 21 दिवस जर आपण कुठलंही कार्य केलं किंवा कुठलीही सवय आपल्याला लावायची असली तर 21 दिवसात लागत असते. पण आपण जर 4 महिने, ह्या 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये आता गेले 8 दिवस तर गेले समजा हे, पण जे कालावधी आहे यामध्ये जर आपण 4 महिने केलं तर ती आपल्या शरीराला सवय लागत असते. आणि बऱ्याचशा वाईट सवयी जर तुम्हाला सोडायच्या असतील तर ह्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही जर व्रत केलं, त्याला व्रत बोललं जातं. कुठलीही काम करा तुम्ही, पूजा करा, आराधना करा किंवा एखादी वाईट सवय तुम्ही जर बंद करणार असणार तर ते देखील एक व्रत बोललं जातं ह्या 4 महिन्यासाठी. म्हणून तुम्हाला आवर्जून सांगेल की ह्या 4 महिन्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायच्या आहेत आणि आपल्याला वळण देखील शरीराला लावायचं आहे. अध्यात्माच्या बाबतीत आपली प्रगती होत असते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आषाढी एकादशी, कारण मी तुम्हाला माहिती दिलेली आहे, जे रेग्युलर व्हिडिओ बघत असतात त्यांना माहिती आहे चातुर्मास म्हणजे काय. तर आषाढी एकादशीपासून तर कार्तिकी एकादशी तोपर्यंत जो कालावधी चालणार आहे त्याला बोलतात चातुर्मास, म्हणजे 4 महिने. आषाढी एकादशीपासून जे विष्णू भगवान असतात ते झोपी गेलेले असतात, तर निद्रा अवस्थेमध्ये असतात आणि त्यांची सेवा जी असते ती माता लक्ष्मी करत असतात. ह्या 4 महिन्यांमध्ये माता लक्ष्मी पुरेपूर भगवान विष्णूंची सेवा करत असतात. मग हा विचार करा, तर माता लक्ष्मी सेवा करत आहेत तर आपण सर्वसाधारण मनुष्य आहोत, म्हणून आपल्याला जेवढी सेवा घडू शकेल आपल्या परीने कुठलीही एक सेवा करा. मी बोलणार नाही तुम्हाला की सगळ्याच सेवा करा, या कुठली तरी एक सेवा किंवा एक आपल्याला वाईट सवय असेल ती सवय जरी तुम्ही सोडली ना ते देखील व्रत समजलं जातं. म्हणून तुम्हाला सांगेल कुठलंही एक करा काम तरीही चालेल. आता मी सेवा सांगेल तुम्हाला आणि काही गोष्टी जर आपल्याकडून सुटत नसतील, बघा कोणाला चहाचं व्यसन असतं, कोणाला दारूचं व्यसन असतं, कोणाला म्हणजे अशा सवयी असतात, तर त्या आपण सोडायचा प्रयत्न करायचा आहे. या 4 महिन्यापर्यंत व्रत करायचं आहे ते, आणि आपण ते सोडलं ना ती देखील एक सेवाच मानली जाते. मांसाहार वर्ज्य करणं, आता मी जबरदस्तीने तुम्हाला बोलणार नाही, पण असे तुम्ही या प्रकारे देखील एक व्रतमध्येच येत असतं तुमचं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या व्रतमध्ये येत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल हे याचं देखील पुण्य जे असतं ते अगणित राहतं.
ठीक आहे, तर या पद्धतीने आपण छोट्या छोट्या ज्या सेवा आहेत त्या मी तुम्हाला सांगेल, त्या कोणत्या ते बघू पुढे. आणि या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये खूप खूप पुण्य आपण कमवू शकतो. अगदी छोट्या छोट्या सेवा आणि रोजच्या जीवनामध्ये जीवनशैलीमध्ये थोडा बदल करायचा आहे आपल्याला, फक्त जास्त काही करायचं नाही आणि त्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. तर सगळ्यात आधी आता सुरुवात करते मी सेवांना. सगळ्यात विष्णू जे आहेत, विष्णूंना सगळ्यात जर प्रिय असेल ती आहे तुळशी माता. तर तुळशी मातेला रोज हळदी कुंकू न चुकता आपण व्हायचं आहे. जर जमलं तर हळदी कुंकूने तुम्ही तुळशी मातेचं जे हे असतं बघा, आपली गमला असतो त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं, रोज आपण पुसायचं, परत रोज काढायचं. या पद्धतीने हळदी कुंकू व्रत बोललं जातं, ते देखील आपल्याकडनं 4 महिन्याचं होऊन जाईल, त्याचं पुण्य अगणित असतं. तसंच तुळशी मातेला आता दुसरं सेवा, तुळशी मातेला रोज आपण कटाक्षाने नियम करा. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर तुपाचा दिवा, गाईच्या तुपाचा दिवा, किंवा सकाळी तुम्हाला जमत नसेल ताई, आंघोळ नसते किंवा ह्या गोष्टी जमणार नाही, तर संध्याकाळी प्रदोषकाळी कटाक्षाने रोज न चुकता तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मासिक धर्म असेल, सुतक असेल तेवढे दिवस स्किप करा आणि कंटिन्यू सेवा करायची. तर हा व्रत म्हणून तुम्ही करू शकता. रोजचीच सेवा आहे आपली, काही वेगळी नाही. फक्त एवढं सांगेल, तुपाचाच दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. ठीक आहे, एखाद्याची परिस्थिती नसेल किंवा तूप नसेल अवेलेबल तर त्यांना सांगेल, तर म्हणजे समजून घेतात, भगवंत समजून घेतात, आपले महाराज समजून घेतात, एवढं काही नाही. तर तेलाचा जर तुम्ही लावला तर त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाका, थोडीशी चिमूटभर हळद टाका त्या दिव्यात, एवढं सांगेल. आणि तो दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे माता तुळशीला, तुळशी मातेला. पुढचं मी तुम्हाला सांगेल, बाळकृष्ण जे आहेत, बाळकृष्णांचा नित्य नियमाने रोजच्या रोज तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकतात. रोज आपण देवपूजा करतो तेव्हा 11 वेळा अभिषेक म्हणजे काय, तुम्हाला काही एकदम मोठं नाही बोलत मी. जेव्हा आपण देवपूजा करत असतो तेव्हा आपल्याला 11 वेळा पाणी आपण टाकायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र बोलायचा आहे आणि अभिषेक करायचा आहे. ही देखील एक सेवा करू शकतात. पुढची सेवा म्हणजे बाळकृष्णांना दररोज तुम्ही एक तुळशी पान व्हायचं आहे. 1 वहा, 11 वहा, नित्यनियमाने तुम्हाला पटेल तेवढे तुम्ही वाहू शकता रोज दररोजच्या जीवनामध्ये. तर ह्या 4 महिन्यापर्यंत ही देखील सेवा तुम्ही करू शकतात. तसंच तुम्हाला बोलली ती गोपद्म व्रत. गोपद्म व्रत हे देवघराच्या समोर रोज काढायचं आहे किंवा आपल्या घराच्या बाहेर रोज दररोज काढायचं आहे, रोज पुसायचं, रोज टाकायची रांगोळी, या पद्धतीने करू शकतात. पुढचं म्हणजे गाय असते, गायीची सेवा तुम्हाला दररोज जमलं तर नक्कीच करा, नाही दररोज जमलं तुम्हाला तर गायीच्या गोठ्यात जा, एक दिवस असा काढा हप्त्यामधून, एका आठवड्यामधून, आणि गायीची सेवा करायची आपल्याला. एका आठवड्यात एक वेळ, आपण कुठलाही दिवस चॉईस करा तुमच्या सवडीनुसार. ह्या 4 महिन्यांपर्यंत तर गाईला गवत खाऊ घाला स्वतःच्या हाताने, अंगावर हात फिरवा गाईच्या, ही सेवा सुद्धा तुम्ही करू शकतात या 4 महिन्यांमध्ये. ठीक, तसंच पुढचं तुम्हाला सांगेल की एखादी शालेय विद्यार्थी असेल, ठीक आहे, शाळेत शिकणारा विद्यार्थी असेल तर विद्यार्थ्याला तुम्ही कुठल्याही म्हणजे जो हप्त्यामध्ये एक दिवस म्हणजे बुधवार येतो, बुधवार हा गणपती बाप्पांचा वार आहे, बरोबर. तर विद्यार्थ्याला आपण वही, पेन, कुठलीही वस्तू यापैकी दान करू शकतो शालेय विद्यार्थ्याला, म्हणजे आपल्याकडून ते एक पुण्य घडत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल बुधवारी चातुर्मासामध्ये जोही बुधवार असेल त्या बुधवारी तुम्ही शालेय वस्तू जी त्याला कामात येणार आहे आणि ज्या विद्यार्थ्याची म्हणजे परिस्थिती नाही आहे, नाजूक परिस्थिती आहे, अशा विद्यार्थ्याला बुधवारच्या दिवशी तुम्ही दान करू शकतात. पुढचं मी तुम्हाला सांगेल, ज्यांना खायला मिळतच नाही बिलकुल, म्हणजे गरीब व्यक्ती आहेत, अशा व्यक्तींना देखील तुम्ही दान करू शकतात. एका म्हणजे जो आठवडा चालणार आहे, एक आठवड्यामधला कुठलाही वार तुम्ही डिसाईड करा, तुम्हाला शक्य होईल त्या दिवशी सुट्टी आहे, जॉब असतो, जमत नाही, तर त्या दिवशी गरीब लोकांना देखील आपण दानधर्म करू शकतो. तसंच तुम्हाला सांगेल, तुमच्या घराजवळ जर मंदिर असेल, दररोजच्या दररोज तुमच्या घराजवळ जर मंदिर असेल तर 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत मंदिरात, हे लक्षात घ्या. फक्त महादेवाचं मंदिर असं असतं की तिथे पूर्ण प्रदक्षिणा नाही होत, म्हणजे त्यामुळे सांगेल दुसरं मंदिर असेल तरीही चालेल. तर 11 प्रदक्षिणा दररोजच्या आयुष्यात आपण 4 महिन्यापर्यंत ही म्हणजे सवय किंवा ही गोष्ट आपल्याला करायची आहे. पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपण कांदा लसूण जे असतं ते देखील वर्ज्य करू शकतो 4 महिन्यासाठी. जर जमलं तर नक्कीच करा. आता खूप लोक आधी पूर्वीच्या काळी खूप करत होते ह्या गोष्टी, पण आता नाही करत. जर जमलं तर करा, नसेल जमत तर नका करू, तसा काही आग्रह नाही, पण यापैकी कुठलीही सवय तुम्ही करू शकतात. कांदा लसूण असा असतो की त्याच्यात तामसी वृत्ती असते, जो रागीटपणा खूप जास्त येत असतो. तर एका वर्षामध्ये जर चातुर्मासमध्ये आपण कांदा लसूण वर्ज्य करत असलो तर, म्हणजे माझ्या घरात देखील नाही होत, पण एक नियम आहे म्हणून मी तुम्हाला सांगेल, जर इच्छा असेल कोणाची तर या गोष्टी आपण करू शकतो. आणि कांदा लसूण देखील आपण वर्ज्य करायचं असेल तर नक्कीच करू शकतो, त्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही. तसंच पुढचं सांगेल, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. दररोजच्या जीवनामध्ये रोज आपण ठरवायचं की सूर्याला अर्घ्य मला द्यायचं आहे 4 महिन्यापर्यंत. ह्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये दररोज माझा नित्यनियमाने ठरलं आपलं सूर्याला अर्घ्य द्यायचं. त्यानंतर पुढची सेवा सांगेल, अर्घ्य दिल्यानंतर तुम्हाला गायत्री मातेचा जप करायचा आहे. विशेष अशी संख्या जी असते 24 वेळा तरी निदान कमीत कमी 24 वेळा तुम्ही केलं तरीही चालेल, तुम्हाला वेळ कमी असेल, एक माळ केला तर अतिउत्तम, पण 24 वेळा तरी निदान आपण म्हणजे जो गायत्री मंत्र आहे त्याचा जप करायचा आहे. तुम्हाला सांगेल की दररोजच्या जीवनामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे खूप प्रॉब्लेम असतील तुमच्या घरात, तर पुरुष सूक्त दररोज, स्त्री सूक्त, विष्णू सहस्रनाम, तसंच कनकधारा स्तोत्र, हे जे स्तोत्र बोलली मी, हे स्तोत्रांपैकी कुठलंही स्तोत्र घ्या तुम्ही, दररोजच्या जीवनामध्ये तुम्ही म्हणायचं आहे. तुम्हाला जमत नसेल, संस्कृत जर जमत नसेल, तुम्हाला सांगेल तुम्ही जेव्हा म्हणायला लागणार आहे 4 महिन्यांपर्यंत तुम्ही मोबाईलला लावून द्या, संस्कृतमध्ये असतं आणि आपलं नित्यसेवेचा ग्रंथ जवळ ठेवा, त्यामध्ये तुम्ही ऐकल्यानंतर त्यांच्यासोबत पठण करायला नक्कीच शिकणार आणि आपल्या वाणीमध्ये देखील शुद्धता येत असते. तर तुम्ही जर हे 4 महिना हे व्रत केलं तर कुठलंही एक व्रत करायचं, त्यापैकी तुम्हाला जर संस्कृत शिकायची किंवा मला वाचन करता येत नाही श्रीसूक्त किंवा पुरुषसूक्त या गोष्टी तुम्हाला वाटत असतील तर तुम्हाला सांगेल, किंवा विष्णू सहस्रनाम झालं, व्यंकटेश स्तोत्र झालं, या तुम्ही सेवा करू शकतात. कुठलंही एक घ्या, ह्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही शिकू शकतात आणि आरामात तुम्हाला संस्कृत हे पठण करता येऊ शकतं. म्हणून तुम्हाला सांगेल, मोबाईल अगदी लावलं तरी चालेल, तुम्ही बसा देवघरासमोर आणि जे स्तोत्र बोलली मी ते आपण लावून द्यायचे. कानावर अवतार पडणार आहे आणि शब्द देखील आपल्या समोर असतील, त्यामुळे आपण हे वाचन करू शकतो. तसंच तुम्हाला सांगेल, तुम्ही जर घाबरत असाल, एखादी व्यक्तींना कसं घाबरटपणा असतो किंवा कुठल्याही गोष्टीला म्हणजे असं करायच्या आधीच निगेटिव्ह थिंकिंग असतात, तर अशा व्यक्तींनी काय करायचं आहे, जो आपला श्रावण महिना येईल आता चातुर्मासमध्ये, श्रावण महिन्यामध्ये प्रदोषकाळी, प्रदोष काळ म्हणजे काय, सूर्य जेव्हा अस्त होतो त्याचा 45 मिनिट अगोदर आणि सूर्यास्तानंतरचा 45 मिनिट म्हणजे जो कालावधी असतो, म्हणजे संध्याकाळचा कालावधी, त्या कालावधीला प्रदोष काळ बोलला जातो, बरोबर. त्या प्रदोष काळामध्ये महामृत्युंजय मंत्र जो आहे, महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळा केला एक माळ तरीही चालेल.
तर तुम्ही.
बोलाल ताई, मग महामृत्युंजय मंत्राचा जप जर केला तर तो कोणत्या माळेवर करायचा, काय करायचा? आपली तुळशी माळ जी असते तिच्यावर करू शकतात. मनात शंका आणायची नाही, कुठलीही सेवा करताना मी आधी सांगेल तुम्हाला, आरामात करू शकतात, कारण महाराज हे सर्वस्व आहेत. ब्रह्मा विष्णू महेश सगळे रूप, माता अन्नपूर्णेचं रूप देखील महाराज आहेत. त्यामुळे कुठलंही घाबरायचं नाही, फक्त महाराजांवर विश्वास ठेवायचा आणि सेवा आपल्या करायच्या आहेत. तर तुम्ही घाबरटपणा असेल, तुमच्या घरात घाबरत असेल कोणी, तर कुणीही सेवा एका व्यक्तीने केली तरीही चालेल आणि या प्रकारे ही सेवा देखील तुम्ही करू शकतात. संक्षिप्त भागवत ग्रंथ आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. संक्षिप्त भागवत ग्रंथ जो आहे गुरुमाऊलींनी आपल्याला अवेलेबल करून दिलेला आहे. त्या ग्रंथाचं तुम्ही पारायण करायचा प्रयत्न करा. जेवढे पारायण होतील तेवढं करायचा प्रयत्न करा. आता तुम्ही बोलाल एका बैठकीत ताई मी करू का? रोज एक अध्याय वाचन केला तरीही चालेल, काही हरकत नाही. कमीत कमी वेळ दिला तरीही चालेल, पण तुमचं होईल तर सेवा. रोज एक पारायण करणं शक्य नाही तर एक अध्याय पठण केला तरीही चालेल. किंवा जो आपला एकादशी येते बघा, एका महिन्याला 2 एकादशी येतात, बरोबर. तर एका एकादशीला एक पारायण झालं म्हणजे महिन्याला 2 पारायण होतील तुमचे, तरीही चालेल. एकादशीला पारायण केलं तर अतिउत्तम. तर या प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपले गीतेचे 18 नावे जे आहेत ते नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहेत. तर गीतेची 18 नावं जे आपण घेत असतो ना, तर आपल्याला भागवत ग्रंथ जो आहे त्या ग्रंथाचं भगवद्गीताचं पठण केल्याचं पुण्य मिळत असतं. म्हणून तुम्हाला आग्रह करून सांगेल, गीतेची 18 नावे जे आहेत ते आपण सकाळी देवपूजा करत असतो, अगदी किती लागतं 18 नावं बोलायला काही वेळ लागत नाही, ते सुद्धा व्रत तुम्ही करू शकता. त्यामुळे ते 18 नावं देखील आपण पठण करायचे म्हणून घ्यायचे सकाळी नमस्कार करून देवघरासमोर बसून. त्यानंतर पुढचं सांगेल, गीतेचा 15वा अध्याय जो दिलेला आहे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये, तो देखील आपण दररोजच्या जीवनामध्ये अगदी एक पेज भर आहे, जास्त काहीच नाही, एक पेज इकडून आणि एक इकडून, बस एवढाच आहे, जास्त मोठा नाही, म्हणून ते देखील व्रत करू शकतात. तुम्हाला जी सेवा आवडेल, ज्या मी सेवा सांगितल्या तुम्हाला, त्या सेवा ज्या सांगितल्या त्यामधली कुठलीही एक सेवा घ्या तुम्ही आणि ती सेवा तुम्हाला कंटिन्युअसली करायची रोजच्या जीवनामध्ये हे 4 महिन्यापर्यंत, त्याचं फळ हे अगणित आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल या गोष्टी तुम्ही करू शकता. त्या प्रकारेच तुम्हाला सांगेल, तुमच्या घरामध्ये मंगळवार, चातुर्मासमध्ये मंगळवार, शुक्रवार, दुर्गा अष्टमी आणि पौर्णिमा ज्या येणार आहेत, तर या 4 तिथी असतात एका महिन्यामध्ये, तर 4 महिन्यांमध्ये जेवढ्या पण ह्या तिथी येतील त्या दिवशी तुम्हाला जमलं तर कुलदेवीची सेवा नक्कीच करायची आहे. कुलदेवीची सेवा म्हणजे आपल्याला कुलदेवीचा अभिषेक करा, कुलदेवींना नैवेद्य दाखवा किंवा कुलदेवतेची आरती तरी घ्या. नाही कुलदेवी माहिती तुम्हाला, तुम्हाला जर कुलदेवी माहिती नसेल, तुम्ही जर ह्या सेवा केल्या चातुर्मासमध्ये कुलदेवीच्या, तुम्हाला कुलदेवी माहिती नाही, तुमची मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा आणि दुर्गाष्टमी या 4 तिथींना जर कुलदेवीची सेवा केली तर तुम्हाला सांगते, नवार्णव मंत्र आपला आहे सगळ्या कुलदेवींना चालत असतो, तर एक माळ जप नक्कीच करायचा आहे. तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला माहिती पडेल, कुलदेवी नक्कीच तुम्हाला समजेल या चातुर्मासमध्ये. म्हणून तुम्हाला सांगेल, जर सेवा करायची असेल तर कुलदेवीची सेवा करू शकता. तुम्हाला आरती येत नसेल, आरती माहिती नसेल, साधी आणि सोपी आरती दुर्गे दुर्गटबारी ती सगळ्यांनाच येते, त्यामुळे आपण समजायचं की माझ्या कुलदेवीची मी आरती करत आहेत, मनात भाव ठेवा आणि ही आरती केली तरीही चालेल, काही मनात शंका आणू नका. शक्य झालं तर तुम्हाला सांगेल कुलदेवीला खिरीचा नैवेद्य दाखवायला म्हणजे विसरू नका, एवढं सांगेल. शुक्रवारच्या दिवशी माता अन्नपूर्णेचा जो वार असतो, शुक्रवार अन्नपूर्णा मातेचा वार असतो. आपल्या घरात अन्नपूर्णा मातेचा वास राहण्यासाठी अन्नपूर्णा मातेचा देखील आपण नैवेद्य दाखवू शकतो. त्यांना खिरीचा नैवेद्य दाखवला अगदी तरीही चालेल. तुम्हाला परत सांगेल, कुलदेवीला आपण विडा जो असतो, पानाचा विडा जो असतो तो नक्कीच अर्पण करा. तो नैवेद्य खूप प्रभावशाली असतो, म्हणून तुम्ही तो देखील आपण 4 महिन्यांपर्यंत दाखवू शकतो. या छोट्या छोट्या ज्या सेवा आहेत ना त्या नक्कीच करून बघा. अजून एक सेवा सांगेल, आपल्या घरात येणारी जर सुवासनी आली ह्या 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये, कुठलीही सुवासनी असू द्या, सुवासिनी आपल्या घरात येते बरोबर, तर तुम्हाला शक्य झालं तर ओटी भरा, नाही शक्य झालं तर हळदी कुंकू तरी वाहा त्या सुवासनीला. बाकी मी जास्त सांगणार नाही. हळदी कुंकू लावल्याशिवाय कोणाला जाऊ नका देऊ तुमच्या घरातून. लहान मुलं असतील त्यांना खायला काहीतरी द्या. या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर या छोट्या छोट्या सेवा करा, नक्कीच आपले भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतील. या 4 महिन्यामध्ये आपल्या चांगल्या सवयी देखील लागतील, वाईट सवयी ज्या असतात त्या सुटल्या जातील एवढं सांगेल आणि आपल्या शरीराला देखील एक चांगलं वळण लागेल. आता तुम्ही बऱ्याच लोकांचा असा गैरसमज असतो की ताई एवढ्या सेवा, एवढ्या सेवा नाही आहेत. यापैकी तुम्हाला ज्या जमतील 1 2 ज्या सेवा तुम्हाला जमतील त्याच तुम्हाला करायच्या आहेत. जास्त बर्डन नाही घ्यायचं आहे, एकच सेवा करायची, व्यवस्थित करायची, जेवढ्या शक्य झालं तेवढं करायचा प्रयत्न करायचा आहे आपल्याला. तर या प्रकारे आपण सेवा करू शकतो या चातुर्मासमध्ये. ही होती आवश्यक अशी माहिती जी राहिलेली ती सांगायची. नक्कीच ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघणार आहेत त्या दिवसापासून अगदी या सेवा करू शकतात प्रबोधिनी एकादशीपर्यंत. तर चला मग आत्तापर्यंत जो एवढा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचा. आणि व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्कीच सांगा, कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.